आभाळ कोसळतंय, गुरंढोरं अडकली आहेत, शेतकऱ्यांना घर सोडवेना, नजर जाईल तिथवर फक्त पुराचं पाणी. याच पुरात अडकलेल्या 13 जणांची NDRFनं सुटका केली आहे. बीडच्या आष्टी तालुक्यात रात्री जोरदार पाऊस झाला. बरेच गावकरी सुरक्षित स्थळी गेले, पण 2 कुटुंब अशी होती ज्यांना घर सोडायचं नव्हतं, कारण जनावरांमध्ये अडकलेला जीव आणि शेतीचं सामान. गावकऱ्यांनी विनंती केली, प्रशासनानंही सांगितलं. पाऊस पडत होता, पाणी वाढत होतं, पण हे कुटुंब काही घर सोडायला तयार नव्हतं. पाऊस थांबेल, पाणी ओसरेल हीच त्यांची आशा होती. पण नंतर पाणी प्रचंड वाढलं आणि अखेर NDRFला पाचारण करण्यात आलं.
गेलते, पण त्यातले आम्ही काही लोक बाहेर निघाले, पण काही लोकांना अंदाज आला नाही पाण्याचा. तर 13 लोक गुंतले होते, तर 13 लोक आता एवढ्यात बाहेर काढलेले आहेत. आणि बाकीचे आता सध्या असं झालं की 8 दिवसामध्ये कंटिन्यू तिसऱ्या वेळेस नदीने संपर्क तोडून नदीच्या बाहेर पाणी पडलं, पात्राच्या बाहेर पाणी पडलं. तर आता सध्या सीना नदीला इतकं पाणी चालू आहे की सीना नदीच्या पाण्यामुळं हिंगणीचं टोटल क्षेत्र, हिंगणी, सांगवी, टाकशी, तिकडं रतजन आणि पिंपळसुटी ह्या गावांचं टोटल ही क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे. आणि जमिनी गेल्यात, म्हणजे आता अशा खरडून जमिनी गेल्यात. तुम्ही ही पाहू शकता तिथं आता ही चाललेलं पाणी, हे चाललेलं पाणी, ही शेतामध्ये पाणी सध्या ही दाखवतात, ही शेतामध्ये पाणी आहे. आणि घरं म्हणले त्या काही दुनिया घर दाखवते, त्या तिथं खाली घर आहे, तिथं तिथले लोक रिक्षा केले, तिथून 1 किलोमीटर रिक्षा करून आता सध्या लोक काढलेले आहेत. तर 13 लोक काढलेत. आणि जर पाण्याची पाऊस आज चालू झाला, आज जर राहिला पाणी, तर शेतकऱ्याची गुरं किती जातील आणि काय किती जातील, तर मग सगळं बाहेर काढणं हे शेतकऱ्याच्या शक्य नसतं. शेड आहेत, लोकांचे गुरं आहेत, परत कोंबड्या आहेत, कांदा चाळी येतं, एवढं बाहेर काढून शेतकरी एका एका टायमाला आणू शकत नाही. म्हणजे शासनाने जर सांगितलं असलं बाहेर निघा, लोक बाहेर येतात, पण गुरं ते बाहेर काढणं शक्य नाही. त्यामुळं गुरं किती गेलेत काय किती गेले तिथला काही आकडा सध्या शासनाकडे बी नाही आणि गावातल्या लोकांकडे कुणाकडे आकडा नाही. आता मग आम्ही गावचे सरपंच आहेत, तालुक्याचे आमदार आहेत बसून, तहसीलदार आहेत, सगळे बसून आहेत.
जवळपास 2.5 किलोमीटर अंतरापर्यंत नदीपात्र सोडून फक्त पाणीच पाणी होतं. या परिसरातील सीना, मेहकर, कांबळी या नद्यांना पूर आलाय. सांगवी आष्टी परिसरातील चोपन वस्ती ते हिंगणी वस्ती या परिसरातील 13 शेतकरी आणि लहान मुलं हे पूरग्रस्त भागात अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी मोठ्या शर्थीचे प्रयत्न NDRFच्या रेस्क्यू टीमनं करत अखेर त्या पूरग्रस्त भागात अडकलेल्या 13 जणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. यात लहान मुलांचा सुद्धा समावेश होता. तर या सर्व नदीपात्राच्या पाण्याची पाहणी आमदार सुरेश धस यांनी ड्रोनद्वारे सुद्धा केली.
त्यांना आम्ही काल रात्रीपासनं, मी नाही माझे बंधू देवीदास आबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते, रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते, परंतु ते अलीकडे आले नाही. तिथले दोन कुटुंब आली, पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महारनोर हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते. ठीक आहे, शेतकरी आहे, जनावरं आहेत, त्याच्यामुळं काय आहे की माणसाचं स्वतःच्या जीवापेक्षा जनावरावरती अधिकचं प्रेम आहे हे आमच्या भागामध्ये या ठिकाणी दिसतंय. परंतु जिल्ह्याचे कलेक्टर, आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन NDRFची टीम त्या ठिकाणी बोलवली. प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही, परंतु माझे बंधू, पुतण्या, मुलगा, बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती. आणि जवळपास 12 ते 13 लहान मुलं त्याच्यामध्ये 2-3 आहेत, असे 12-13 लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहेत. म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला, विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही. कारण यावेळेस आज जे आहे ते कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं, परंतु कांबळी, विशेषतः मेहकरी आणि सीना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर, म्हणजे 27,000च्या पुढं आणि जवळजवळ 15 ते 20 हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं. आणि पूर्वी जेवढं पाणी आलं होतं, मागच्या वेळेस पाणी येताना मेहकरी नदी जी आहे ती लेट त्या ठिकाणी आली होती आणि आजच्या एवढं पाणी सीनामधून जे पाणी आलेलं आहे एवढं पाणी त्यावेळेस आलेलं नव्हतं.
सांगवी आष्टी इथं 3 नद्यांचा संगम होत असल्यानं 2.5 किलोमीटर अंतरापर्यंत नदीनं रौद्र रूप धारण केलंय. पाऊस असाच पडत राहिला तर परिस्थिती ही अजून भयाण होण्यासारखी स्थिती आहे. त्यामुळं वरुण राजानं आता तरी विश्रांती घ्यावी अशीच प्रार्थना शेतकरी देवाकडे करतायत. बीडहून विनोद जिरेसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.